तर मित्रांनो, तुम्ही पाहत आहात कावड यात्रा आणि ही कावड यात्रा आलेली आहे उकरडा या गावात. मौजे महागाव या गावातील कावडधारी लोक आमच्या गावातून त्यांच्या गावातल्या महादेवासाठी पाणी नेते. तर आमच्या गावात असं विशेष काय, तर आमच्या गावामध्ये नदीच्या कपारीमध्ये एक स्वयंभू महादेवाचं मंदिर आहे आणि तिथे गोमुख असल्यामुळे तिथल्या पाण्याचा मान महादेवाच्या पिंडीवर चढवतात. तर आता ही कावड आमच्या गावात तिचं आगमन झालेलं आहे आणि पहिली पूजा गावकऱ्यांनी केलेली आहे आणि इथून ही रिकामी कावड आमच्या गावातल्या महादेवाच्या मंदिराकडे प्रस्थान करणार आहे. तर आलेले सर्व कावडधारी उत्साहात जल्लोषात ही कावड आता गावातून प्रवास करत आणि गावकरी त्यांची पूजा करत करत त्या साईडला जाणार आहे आणि तिकडून मग भरलेली कावड गावाच्या बाहेर जाणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ खूप लांब होणार होता, म्हणून आपण ही संपूर्ण कावड यात्रा दोन भागात पाहणार आहोत. कावडधारी एकदम उत्साहात आहेत आणि डीजेच्या गाण्यावर त्यांचा उत्साह गगनात मावेनासा झालेला आहे. तर हे सर्व कावडधारी आता मंदिराकडे प्रस्थान करत आहेत. यावर्षी त्यांनी जिवंत असा प्रतिकात्मक महादेवसुद्धा सोबत आणलेला आहे, ज्याची पूजा स्त्रिया करत आहेत आणि आजोबासुद्धा एकदम जोशमध्ये येऊन नाचत होते. तुम्ही पाहू शकता की कावडधारींचा जल्लोष आणि त्यांचा जो उत्साह आहे ते कावडीला किती जोमाने समोर लोटतात आणि समोरून जे वरिष्ठ असतात ते मग कावडीला थोपवतात. तर हे गल्लोगल्ली जागेवर रांगोळ्या काढलेल्या आहेत आणि स्त्रिया महादेवाची पूजा करत, कावडीची पूजा करत कावड समोर समोर जात आहे. तर जिथे जिथे व्हिडिओला आवाज नाही तिथे तिथे आपण शिवतांडव स्तोत्रम ऐकूया आणि ही कावड यात्रा आपण सर्वजण शांततेत पाहूया, कारण काही ठिकाणी मला आवाज गाण्याचा घेता येणार नाही, कारण त्यामुळे कॉपीराईट येतो. तर समोरचा भाग बघण्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि सोबतच शेअरसुद्धा करा, जेणेकरून पुढच्या वेळेसचे जे काही व्हिडिओ असेल पारंपरिक सांस्कृतिक ते तुमच्यापर्यंत पोहोचणार. तर कावडधारी बघा कसे आता इथे डीजेच्या गाण्यावर नाचत होते उत्साहाने. तर सगळ्या अँगलनं मी व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही आता शांततेने हा व्हिडिओ बघा. जिथे व्हिडिओला आवाज नाही तिथे मी तुम्हाला शिवतांडव स्तोत्रमचं एक कडवं ऐकवत जाईल. जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले गलेवलम्ब्य लम्बिताम्भुजङ्गतुङ्गमालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिवः शिवं, तनोतु नः शिवः शिवम्.
इथे समोर एक आजीबाई महादेवाची झडती ऐकवणार आहे, जे विदर्भातील लोकसाहित्य आहे. तर आपण त्या आजीची झडती ऐकूया. आता ही कावड महादेवाच्या मंदिराजवळ पोचण्यातच आहे आणि त्यानंतर तिथे वळण घेऊन कळशा भरून आणण्यात येणार आणि मग गावाला प्रदक्षिणा मारून ती कावड त्यांच्या गावाकडे प्रस्थान करेल. तर इथे भाविकांसाठी नाश्त्याची सोयसुद्धा केलेली आहे. श्रावण सोमवार असल्यामुळे सर्वांना जवळपास उपासच असतो, तर मग उसळ आणि चहा याची व्यवस्था झालेली आहे. सर्वांना नाश्ता घेतल्यावर कळशा भरून आणून कळशा बांधल्या आणि त्यानंतर मग हे सर्व कावडधारी प्रस्थान करून निघाले. तर हे पाहू शकता की कशा पद्धतीने एवढी मोठी कावड इथे वळण घेत आहे आणि वळण घेतल्यावर ते सर्व कावडीचं पाणी भरून आणतात. तुम्ही पाहू शकता आमच्या गावातलं मंदिरसुद्धा खूप प्रसिद्ध होत आहे या कावडींमुळे. तर हे बघा, हे महादेवाचं मंदिर आहे. पिंड पूर्ण बेलपत्रांनी बुजलेली आहे आणि ते गोमुख आहे, ज्यातून एक खडकातून पाण्याची धार त्यावर वाहत होती. आता धार कमी झालेली आहे, पण पाणी मात्र वाहते. खाली तिकडे महादेवाची पूजा चालू आहे आणि त्यानंतर सर्व कळशा घेऊन वर जाणार आहेत. इकडे मुलं थांबलेले आहेत रिकाम्या कळशा घेऊन. त्यांना ऑर्डर मिळाली की ते कावडीचं पाणी भरून आणणार आणि सर्वजण मग निघणार आहेत.
कावडीचं पाणी मुलांनी आणलेलं आहे आणि कळशा बांधणं चालू आहेत आणि यानंतर लगेच ते प्रस्थान करणार आहे. पण ते आपण दुसऱ्या भागात बघणार आहोत, कारण व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. इथे माझी इन्स्टा ID मी जोडलेली आहे, तर चॅनल सबस्क्राईब करा आणि इन्स्टावर फॉलो करा. धन्यवाद. कावडीचा दुसरा भाग खूप जास्त रोमांचकारी असणार आहे, कारण वरून संपूर्ण पाऊस चालू होता. मी वर कॅप्शनमध्ये फोटो दाखवलेला आहे की कशा पद्धतीने पावसात कावड आमच्या गावातून प्रस्थान करून गेलेली आहे आणि किती जल्लोष त्यावेळेस मुलांनी केलेला होता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया दुसऱ्या भागात.